कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून मुला-मुलींना शिकवा, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे आवाहन. संसार नेटके करून मुलांचे भवितव्य घडवा. कागलमध्ये बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य व मुलांना शिष्यवृत्तीचे वाटप. केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजना कार्यकर्त्यांनी जनतेच्या घरादारापर्यंत पोहोचविल्या. या योजनांच्या माध्यमातून मुलामुलींना चांगले शिकवा आणि संसार नेटके करा, असे आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. कागलमध्ये बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप व त्यांच्या मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्ती वाटप अशा संयुक्त कार्यक्रमात पालकमंत्री श्री मुश्रीफ बोलत होते. अध्यक्षस्थानी गोकुळ दूध संघाचे संचालक युवराज पाटील होते. यावेळी नऊशे चोवीस बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्याचे वाटप झाले. तसेच बांधकाम कामगारांच्या मुलांना बावन्न लाख रुपयाच्या शैक्षणिक शिष्यवृत्तीचेही वाटप झाले. भाषणात मंत्री श्री मुश्रीफ पुढे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना दिलासा देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली आहे. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र राज्य सरकारची नोकर भरती विविध कारणांनी अडकली होती. यावर्षी पंच्याहत्तर हजार नोकर भरती होऊन विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी एक लाख नोकर भरतीचे स- सरकारचे उद्दिष्ट आहे. राज्य सरकारने नुकतीच युवा कौशल्य प्रशिक्षण विद्यावेतन योजना लागू केली आहे. वृद्धांना तीर्थक्षेत्र योजनेसह वयोश्री योजना लागू केली आहे. लखपती दिदी योजनेमध्ये रक्कम पंधरा लाखावरून पंचवीस लाख केली आहे. व्यवसाय करू इच्छिणाऱ्या माता भगिनींसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना बिनव्याजी सुरू केली आहे. यावेळी केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, प्रवीण काळबर, विजय काळे आदी प्रमुखांची भाषणे झाली. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक युवराज पाटील, ज्येष्ठ नगरसेवक चंद्रकांत गवळी, केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, माजी नगराध्यक्ष नवल बोते, बाबासाहेब नाईक, सौरभ नाईक, सौरभ पाटील, विवेक लोटे, अर्जुन नाईक, अमित पिष्टे, अस्लम मुजावर, संजय ठाणेकर, सुनील माळी, शशिकांत नाईक, गंगाराम शेवडे, संतीश सतीश घाडगे, संग्राम लाड, नूतन गाडेकर, नितीन दिंडे आदी प्रमुख उपस्थित होते. स्वागत प्रवीण साठे यांनी केले. विक्रम जाधव यांनी आभार मानले. कागलमध्ये आयोजित केलेल्या बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्याचे वितरण कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री हसन मुश्रीफ व समोर उपस्थित नागरिक. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.